नमस्कार प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेच्या येणाऱ्या प्रेक्षकांनो प्रोमो तर आपण बघितलाच आहे. मधुभाऊंनी डोळ्यांनी इशारा करत सदाशिव लोखंडे तुझे आईबाबा नाही आहेत ही गोष्ट ठामपणे सांगितली. पण त्याच्यानंतर जो काही टर्न ट्विस्ट मालिकेमध्ये आलाय ना, तो मात्र आता खूपच छान रंजकदार ठरलेला आहे. आता काय आहे, सदाशिव लोखंडे सायलीचे आईवडील नाही आहेत असं जरी मधुभाऊंनी सांगितलंय तरीसुद्धा त्याच्यानंतर जर अर्जुन दोन सत्य सायलीला असे समजलेत की त्याच्यानंतर मग आता सायलीच्या पायाखालची जमीनच हादरून गेली आहे. नक्की सत्य मधुभाऊंनी कसं सांगितलंय, काय सांगितलंय, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता कसं काय पाऊल उचललंय, हे सगळं सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सायलीचं सत्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत कुणी केली, प्रियानं काय भांडं फोडलं आणि प्रियाने हे सगळं कसं केलं, सगळं सगळं बघूया प्रेक्षकांनो. सायली आता प्रतिमाची साडी घेऊन आलेली आहे. ज्या वेळेला सायली प्रतिमाला ती म्हणजे जी काही गोधडी असते ती देते तेव्हा प्रतिमा खूप इमोशनल होते आणि पूर्ण आई, खरंच ही गोधडी तुम्हाला आठवते का? पूर्ण आई सांगते, मला का नाही आठवणार बाळा, अशा गोधडीमुळे तुला तुझ्या आईच्या मायेची ऊब मिळायची ना, तुझी आई आता तुझ्याजवळ आहे असं तुला नेहमी वाटायचं. खरं सांगू का, आता मला या गोष्टीमुळे इतकं छान वाटतंय ना. बिचाऱ्या सायलीला या साडीची काय आठवण, पण सायलीला मात्र ती साडी आता आठवायला लागलेली आहे, म्हणजे ती गोधडी जी काय आपण साडीची शिवलेली आहे. इकडे मात्र आता एकाच वेळेला सायलीला या सगळ्या गोष्टी आठवतात. तिचं डोकं गरगर करायला लागलेलं असतं, तिला नेहमीसारखा त्रास व्हायला लागलेला असतो. त्या गोधडीसोबत आपला काय संबंध आहे, मात्र ही गोष्ट तिला काही समजतच नाही. त्याच वेळेला मग इकडे सायली आता विचार करते की ही गोधडी मी कधीतरी वापरली आहे. त्याच वेळेला मग आता इकडे प्रतिमा सांगते, आपल्याला दिसते की पूर्ण आई तुम्हाला आठवतं का, ही गोधडी आता मी तन्वीला सुद्धा वापरायची ना, आणि त्यानंतर ती तुमच्याकडे कशी काय आली? यावरती मग आता पूर्ण आजी सांगायला लागतात, खरं सांगू का अगं, तू तन्वीला ही गोधडी दिली तर होतीस, तन्वी ज्या वेळेला आमच्याकडे राहायला आली होती तेव्हा, आणि त्याच वेळेला त्याच वेळेला ती गोधडी आपल्याकडेच राहिली ना, आणि म्हणूनच मग ती गोधडी तुझ्यापर्यंत पोहोचलीच नाही. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सांगते, प्रतिमा म्हणते की खरंच पूर्ण आई तन्वीच्या बाबतीत असा विचार केला ना, तिला आता खूप काही आठवत असेल गं, असं मला जाणवत पण नाही आहे. प्रेक्षकांनो, इकडे मात्र सायलीचं डोकं काही थाऱ्यावर नाही आहे, तिला काहीतरी जाणवायला लागतं, तिचं डोकं दुखायला लागतं, गरगरायला लागतं, नेहमीप्रमाणे तिचा त्रास सुरू झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता अश्विन आणि प्रिया यांच्यामध्ये जोरदार भांडण लागलेलं असतं प्रेक्षकांनो. अश्विन आता प्रियाला सांगतो, अगं तू मला जेवण नाही बनवतेस ना, ॲटलिस्ट ब्रेकफास्ट तरी दे.
सकाळी ऑफिसला उठून जातो त्यावेळेला तू झोपून राहतेस, काय समजायचं मी? यावर आता प्रिया सांगायला लागते, मग मी काय तुझी नोकरीण आहे का? तुझ्यासाठी कामं करत बसू का? सकाळी उठल्यावर तुझ्यासाठी डब्बा, तुझ्यासाठी नाश्ता तेच करू का मी? तुला तर सगळं द्यायचं असतं हातामध्ये, वेळच्या वेळी जेवण लागतं, सगळं लागतं, तुला काय कामवाली पाहिजे का रे? त्यावर तो म्हणतो, अगं मी कुठे म्हटलंय, मी त्या मताचाच नाही आहे की बायकांनी सगळी घरची कामं करावी, मी जमेल तितकी मदत करतोस ना तुला, तू बोल ना. असं अश्विन चिडूनच आता प्रियाला बोलते, अगं मी डॉक्टर असल्यामुळे मला इमर्जन्सी जावं लागतं, जितका वेळ मी आहे तितक्या वेळामध्ये नक्कीच तुझी मदत करतोस ना, तू सांग ना. अगं पण तू किचनमध्ये बिलकुल जात नाही आहेस, मी कसं काय करणार आहे, तू कसं काय हँडल करणार हे सगळं नंतर? असं म्हटल्यावर ती म्हणते, हे बघ मला काही जमत नाही, तू बाहेरून यावरती. आता तो म्हणतो, अगं बाहेरचं खाणं हेल्दी नसतं, मी खाल्लं नसतं का? अगं मला कळत नाही आहे तू त्या मैनावती काकूसारखी का बघतेस? असं बोलल्यावर ती मात्र प्रिया एकदमच घाबरून जाते आणि तो म्हणतो, मला तर वाटतच नाही आहे की तू प्रतिमा आत्याची मुलगी आहेस. मला ना तू एक गोष्ट सांग बरं, प्रतिमा आत्यांना कधीही, रविराज काकांना कधीही एकदासुद्धा बाहेरचं खाण्यासाठी सांगितलंय का? नाही ना. नेहमीप्रमाणे घरामध्ये तिचं आता हेल्दी अन्न तयार असायचं, मग तो सकाळचा टिफिन असू दे, रात्रीचा असू दे, दुपारचा असू दे, या गोष्टीचा कंटाळा त्यांनी केला नाही. आपलं घर आपला परिवार सांभाळत तिने सगळं संतुलन राखलं की नाही? मग तिचीच मुलगी तू आहेस ना, मग तुझ्या अंगात एक तरी गुण आहे का तिचा? अगं तू मला सेम त्या मैनावती काकूसारखी का वाटतीयस आजकाल? सगळं आघळ पघळ, कसलंच नियोजन नाही, सगळं घाणेरडे, अस्वच्छता, कसलीच काळजी नाही आहे तुला. काही ना काही म्हणजे त्यांनी बघितलं ना आपल्या पाच पाच मुली, पण एकीची तरी धड काळजी घेतली आहे का? त्याच मुलींकडून कामं करून त्यांच्याचकडून पैसे कमावून घेताना एकालासुद्धा चांगले संस्कार त्यांनी दिले नाही. प्रतिमा आत्या बघ ना, ती पण तुझ्यावर संस्कार करायला कमीच पडली असं वाटतंय मला. आता इकडे हे सगळं बोलल्यावर ती प्रिया घाबरते, तिला संशय येतो, याला काय झालं अचानक असं बोलायला? तो म्हणतो यावर अश्विन, अगं सायली वहिनी बघ, सायली वहिनीला सुद्धा आता घरामधले सगळे माणसांनी घरचं खावं, ताजं खावं असंच वाटतं ना, तिच्या परीने ती सगळं करत असते. मग यांनासुद्धा आता त्या काही मोलकरणी आहेत का सांग? घरातल्या त्या कामं करतात ना, आपली माणसं समजून करतात ना, मग तू तू का नाही करत हे सगळं? बरं तू तसंही बाहेर कुठे कामालासुद्धा जात नाहीस. असं म्हटल्यावर आता मात्र इकडे प्रिया चांगलीच गडबडून जाते. प्रियाला या सगळ्यामध्ये कळतच नाही आहे की आपल्यावरती हा आरोप का करतोय, की आपल्यावरती हा असा संशय घेतोय, अचानक याला काय झालंय, काय हा असं सांगतोय. तुला ती सांगायला लागते की तुला हल्ली ना त्या सायलीचं खूपच कौतुक आहे. त्यावर तो म्हणतो, मला असं वाटायला लागलं की तीच खरी प्रतिमा आत्याची मुलगी आहे की काय. असं म्हटल्यावर प्रिया मात्र धांदरूनच जाते. इकडे मात्र आता प्रेक्षकांनो तिचं वागणं काही सुधारायला तयारच नसते ती. इकडे आता आपल्याला असं पाहायला मिळतं की लगेचच महिपत कॉल करतोय. महिपत कॉल करून सांगतोय नागराजला, काय झालं त्या लॅपटॉपचं, काय झालं, आपल्याला तो लॅपटॉप भेटणार आहे की नाही. यावरती नागराज म्हणतोय, हे बघा महिपत शेठ, काही आताईपणा करू नका, गडबड करू नका. लॅपटॉप लवकरात लवकर आपल्या ताब्यात येईल, पण त्यालासुद्धा काय करायला माहिती पाहिजे का? अहो लवकरात लवकर आता त्या प्रियाला ब्लॅकमेल करायला पाहिजे. तिला आता इकडे काहीतरी असं केलं पाहिजे की तिने स्वतःहून तो लॅपटॉपमधलं डिलीट केलं पाहिजे. कारण तुम्ही मला सांगा, आपण लॅपटॉपमधलं जरी डिलीट केलं, तिला समजलं तर आपण तिचा लॅपटॉप किंवा तो व्हिडिओ शोधतोय, मग ती आता पुन्हा तो व्हिडिओ बनवून दुसरीकडे ठेवू शकत नाही का? काही करू शकते ती मुलगी, त्यामुळे तिने स्वतःहून केलं पाहिजे ना. इकडे तोपर्यंत प्रेक्षकांनो सायली अर्जुनला सांगत असते, आज मी मधुभाऊंना भेटायला गेले. ज्या ज्या वेळेला मला हुरहुर वाटली ना त्या त्या वेळेला मी आता त्यांनाच भेटते, त्यांच्याशी गप्पा मारते. ठीक आहे ते बोलू शकत नसतील पण माझं ॲटलिस्ट ऐकतात ना. अर्जुन म्हणतो हो, पण तू जाऊन त्यांना काय विचारतेस? यावर लगेच आता इकडे सायली म्हणते, अहो अर्जुन सर, मी त्यांना विचारणार आहे की माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत. माझ्या प्रश्नांची उत्तरं की नक्की काय आहे, माझं मन आतून जे सांगतंय ते खरं आहे का? समोर जे दृश्य मला दिसतंय ते ठीक आहे, नियतीच्या मनात असेल तर मला उत्तर सापडेलही. अर्जुनला काहीच कळत नाहीये प्रेक्षकांनो की नक्की आता सायली मधुभाऊंकडे जाऊन काय सत्य जाणून घेणार आहे. पण सायलीला माहिती असतं, कुठेतरी तिची आशा असते की जर का त्याच्या मनामध्ये न्याय मिळवायचं असेल तर सत्य आजच्या दिवसाला तिला समजेल. सायली आता मधुभाऊंना इथे भेटायला येते. मधुभाऊंना इथे येताना ती मैनावती सदाशिव यांचा फोटो घेऊन येते. त्यांचा फोटो काढून ती येते जेणेकरून मधुभाऊंना दाखवता येईल. फायनली फायनली प्रेक्षकांनो मधुभाऊला भेटायला ती आलेली आहे. त्यांच्यावर आता उपचार चालू असतात आणि मधुभाऊ थोड्या थोड्या वेळाला मास्कसुद्धा त्यांचा काढून जेणेकरून त्यांना आता थोडंसं रिकवर व्हायला मदत व्हावी म्हणून. तर त्यांना या सगळ्यामध्ये थोडं थोडं म्हणजे कंटिन्यू त्या आता सिलेंडर ऑक्सिजनची गरज नसते पडावी. हळूहळू त्यांना आता हळूहळू वातावरणाची सवय होते. आणि सायली सायली तो फोटो दाखवते. मधुभाऊ मला खरंच कळत नाही आहे की माझ्या बाबतीत हे असं का होतं आहे. इतके वर्ष मला माझे आईवडील नाही आहेत, आईवडील नाही आहेत आणि आईवडील माझ्यासोबत नाही आहेत म्हणून आता मला जास्त दुःख होत आहे. आणि पण त्यानंतर मग आता इकडे प्रेक्षकांनो आपण बघतोय सायली म्हणते आता माझे आईवडील माझ्यासोबत आहेत तरीसुद्धा मला मला असं का वाटतं की ते माझे आईवडील नाहीच आहेत? मधुभाऊ मला असं का होतं आहे? आता ते अशा प्रकारे वागून मी त्यांचे आईवडील मानायला तयारच नाही आहे त्यांची वागणूक बघून. माझी चुकी नाही आहे का? असं आता जे असतील ते मी एक्सेप्ट करायला पाहिजे. आता मधुभाऊ तुम्ही शिकवलं आहे की परिस्थिती जी असेल त्या परिस्थितीवर मात करत आपण आता पुढे जायचं. मला हे मान्यच नाही आहे, मला नाही जमतंय, मला कुठेतरी खंत आहे आणि मला कुठेतरी वाटतं की ते माझे आईवडील नाहीत. आता हा माझा भ्रम आहे की काय आहे? सदाशिव लोखंडे हा चोऱ्या माऱ्या करणारा चोरटा भामटा आणि ती बायको त्याची मैनावती ती पण एक भामटी आहे. त्यांच्या मुलीला त्यांनी विकली. मी त्यांची मुलगी होते का? नाही ना मधुभाऊ, मला तर विश्वास बसत नाही की मी त्यांची मुलगी आहे.
तुम्हीच आता या सगळ्या द्विधा मनस्थितीतून मला काढा हो. आता प्रेक्षकांनो, मधुभाऊंनी हालचाल केलेली असती. सायली बराच वेळ बोलते, मधुभाऊ तोपर्यंत रिॲक्ट करत नाहीत. ज्या वेळेला सायली उठते आणि त्याच वेळेला मधुभाऊ काही करून तिथून तिला जायला निघालेली असते ना, त्याच वेळेला प्रेक्षकांनो मधुभाऊंनी डोळे मिचकवले आणि हातसुद्धा हलवलाय. मग मात्र सायली तिकडे थांबलेली आहे. सायली ज्या वेळेला थांबते, मधुभाऊ तुम्हाला काही सांगायचं आहे का? मधुभाऊ सांगा ना, सदाशिव लोखंडे माझे वडील आहेत का? तुम्ही डोळे मिचकवले तरी मला समजेल की ते माझे वडील आहेत. बोला मधुभाऊ, तुम्ही बोलल्याशिवाय आता खरंच माझं काही कळणार नाही आहे मला. मधुभाऊ सांगा ना, असं म्हणत ती हट्टालाच पेटते आणि ती पुन्हा एकदा मागे वळून सांगते, तुम्ही जर का ते माझे आईवडील नाहीत, ते माझे वडील नाही आहेत तर तुम्ही नक्की डोळे मिचकवा आणि ते जर माझे आईवडील असतील तर डोळे स्थिर ठेवा आणि मला एकदा संकेत द्या. मधुभाऊंनी अक्षरशः डोळे मिचकवलेत, सायलीला संकेत दिलाय आणि त्यानंतर प्रेक्षकांनो त्यांनी सायलीला संकेत दिला आणि त्यानंतर आता मधुभाऊंचा हार्टबीट वाढलेले असतात. डॉक्टर येतात, त्यांना मास्क लावतात, पण सायलीला जी हिंट मिळायची ती हिंट तिला मिळालेली आहे. मग त्यानंतर सायली बराच वेळ तिकडे थांबलेली. ती आता विचार करते, मधुभाऊंनी जरी हिंट दिली पण अर्जुन सर म्हणाले होते मधुभाऊंना माहिती आहे की माझे आईवडील कोण आहेत, माझे आईवडील कोण आहेत हे जर का त्यांना माहिती आहे तर ते मला का सांगत नाही? आज मला सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. उगाचच परत कोणीतरी येऊन कोणीतरी माझे आईवडील आहेत असं सांगण्याच्यापेक्षा मधुभाऊ तुम्ही मला सांगून टाका कोण आहेत माझे आईवडील, म्हणजे मी त्यांना रोज भेटते का? तुम्हाला प्रश्न विचारत जाईल, तुम्ही फक्त डोळे मिचकवत जा, असं म्हणत सायली आता तिचा गेम मस्त खेळ सुरू करते. सायली सांगायला लागते, आईवडील माझ्या संपर्कात आहेत. मधुभाऊ डोळे मिचकवतात. त्यावर सायली विचार करते, कसं शक्य आहे? मधुभाऊ तुम्ही त्यांना ओळखता? मधुभाऊ पुन्हा डोळे मिचकवतात. आता सायली सांगायला लागते की मधुभाऊ कोण आहेत ते, मला खरंच काहीतरी हिंट द्या तुम्ही. त्यावर मधुभाऊ आता काहीच बोलत नाही, त्यांना बोलताच येत नसतं प्रेक्षकांनो. मग आता लगेच इकडे सायली सांगते, मधुभाऊ मधुभाऊ मला ते कधी भेटले का? काल भेटले, आज भेटले, आता इकडे त्यांना माहिती आहे का मी त्यांची मुलगी आहे? आता मात्र मधुभाऊ काहीच बोलत नाहीत, म्हणजे त्यांना माहीत नाही आहे. मग सायली सांगायला लागते, ठीक आहे मी त्यांच्या संपर्कात आहे, तर आता मी नक्कीच सगळं सत्य शोधून काढणार आहे. पण पण मला एक सांगा, माझे आईवडील माझ्यासारखेच आहेत का? यावरती मधुभाऊ डोळे मिचकावतात. सायलीला इतकी माहिती पुरेशी असते. सायली विचार करते, ठीक आहे आता या सगळ्याच्या आधारे जे काही माझ्या जर संपर्कात आहेत असंच मधुभाऊंचं म्हणणं आहे तर नक्कीच आता मी त्यांना ओळखीन आणि मी सगळ्यामध्ये संपर्कात असणाऱ्या माणसांना आता इकडे नक्कीच मला माहिती मिळेल काहीतरी. तितक्यात डॉक्टर येतात, सायलीला सांगतात, तुम्ही ना जास्त वेळ इकडे थांबू शकत नाही, तुम्ही इथून निघा. काही कारणास्तव सायलीला तिकडे आता थांबणं आता प्रेक्षकांनो शक्य नसतं. सायली तिकडून निघालेली असते, घरी आलेली असते.
सायली आता लगेच डायरी काढते. डायरीत आता ती विचारते, सगळीकडे तिचे विचार लिहायला लागते की माझ्या माहितीतली माणसं किंवा मला या सगळ्यामध्ये जी माणसं माझ्या संपर्कात आहेत ती माणसं. मग त्याच्यापैकी आता सगळ्यांची नावं काढल्यावरती अगदी थोडीफारच माणसं तिच्या संपर्कात असतात, कारण आश्रमात असल्यापासून फारसं काही कॉन्टॅक्टमध्ये ती नसते कोणाच्या, त्याच्यामुळे फार कोणी मैत्रिणीसुद्धा नाहीत आणि त्यांच्या संपर्कात असणारी माणसं ही फार कमी असतात. त्यामुळे ती लिहित असते. तितक्यात अर्जुन तिकडे येतो. अर्जुन म्हणतो, काय बायको काय लिहितीयस? सायली सगळं काही सांगायला लागते की माझ्या संपर्कात असणारी माणसं मी लिहून काढते, कारण तुमचा माझ्यावर विश्वास नाही ना की मी जे काही तुम्हाला बोलते ते खरं आहे किंवा खोटं आहे ते तुम्हाला जाणूनच घ्यायचं नाही आहे, तर माझी आता केस मीच लढणार आहे. अर्जुन म्हणतो, काय झालंय सायली, काय झालंय? सायली सांगते, मी आज मधुभाऊंच्या इथे गेले होते. ज्या वेळेला मधुभाऊंच्या इथे गेले होते ना त्याच वेळेला मधुभाऊंनी जी काही माहिती मला सांगितली ती माहिती सायली सांगते आणि ती सांगायला लागते, मधुभाऊंनी मला सांगितलंय की सदाशिव माझे वडील नाही आहेत आणि माझे आई वडील माझ्या संपर्कात आहेत, माझ्या आजूबाजूला आहेत. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो. त्यानंतर पण अर्जुन म्हणतो, अगं पण ते कोण आहे तू विचारलंस का? सायली म्हणते, मी विचारलं पण मधुभाऊ कुठे बोलू शकतात ना, त्यांना बोलता येत नाही आहे. त्यांनी डोळे मिचकवून मला काहीतरी खुणवायचा प्रकार केला आहे आणि त्यांनी मला सांगितलं आहे की माझ्या संपर्कात ते आहेत, म्हणून मी माझ्या संपर्कातली माणसं लिहून इकडे अभ्यास करते आहे. अर्जुन डायरी घेतो, अगं मग हे किती सोपं आहे. यावरती सायली म्हणते, कसलं सोपं? यावरती अर्जुन म्हणतो, अगं जर तुला वाटत असेल की तू कुणासारखी आहेस, सेम टू सेम प्रतिमा आत्यासारखी आहेस ना, सगळेच म्हणतात. मग पटकन अर्जुन गप्प बसतो आणि स्वतःच विचार करायला लागतो, बापरे मी काय बोलून गेलो, कसं शक्य आहे, हे तन्वी एकुलती एक प्रतिमा आत्याची मुलगी आहे आणि मी काय बोललो. सायली पण विचार करते, अर्जुन पण विचार करतोय. तडक आता अर्जुनच्या डोक्यामध्ये हाच विचार येतो की हे सगळेच जण असा विचार करतायत की प्रतिमा आत्या आणि सायली यांच्यामध्ये अनेक गुण एकत्र आहेत आणि मधुभाऊ म्हणतायत की तिचे आई वडील ती ओळखते आणि ते स तिच्या संपर्कातही आहेत. तर म्हणजे असं म्हणत अर्जुन ताबडतोब चैतन्याला कॉल करतो आणि चैतन्याला आता तो सांगायला लागतो, तो चैतन्य आपल्याला अजून एक टेस्ट करायची अर्जंटली आणि गपचूप. चैतन्य म्हणतो, कोणती टेस्ट? यावर अर्जुन म्हणतो, डी एन ए टेस्ट प्रतिमा आत्या आणि सायलीची. यावरती आता इकडे लगेचच विचारायला लागतो. चैतन्य म्हणतो, अरे का बरं? यावर आता अर्जुन म्हणतो, मी तुला सगळं नंतर सांगतो, पण हे कुणाच्याही न कळत करायची आहे गपचूप पद्धतीने. या सगळ्यामध्ये आता मी जे सांगेन ते कर असं म्हटल्यावर इकडे आता सायलीची मदत म्हणून तिला काहीही न सांगता, जेणेकरून तिला त्रास होणार नाही. इकडे अर्जुनने आता ताबडतोब त्यांची मोहीम चालू केलेली असते डी एन ए टेस्टची, पण अजूनही सायलीच्या लक्षात आलंच नाही आहे. मग त्यानंतर अर्जुनचे आता रिपोर्ट येणार का? परत रिपोर्ट आता कुणीतरी बदलेल का? आणि आता अर्जुन आपले आईवडील कोण सायलीची याचा शोध घ्यायला मदत होईल का? आता पुढे काय काय घडणार प्रेक्षकांनो, हे सगळं सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या भागातच आपल्याला मिळणार आहे. हे सगळं सगळं जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांनो व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.